नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत सीमा सतीश देशमुख हे कुटुंबही येत आहेत. यांना लग्नाच्या बारा वर्षानंतर त्यांच्या घरामध्ये पुत्ररत्न आलेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपणचा कसा झाला, चला तर आपण त्या चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा नाव पत्ता सांगा.
माझं नाव सतीश मनोहर देशमुख, हायकोर्ट कॉलनी, औरंगाबाद.
ताईचं नाव?
सीमा.
हा, पत्ता तुमचं काय?
हायकोर्ट कॉलनी, सातारा परिसर.
बर, अं, कसं वाटतंय बारा वर्षांनी तुम्ही बाबा झालात, तुम्हाला मुलगा झालेला आहे, पुत्ररत्न, खूप आनंद आहे.
आनंद हो, खूप.
याच्या अगोदर बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं.
सरांचं योग्य मार्गदर्शन आणि योग्य उपचार मिळालं.
तुम्हाला सरांची माहिती कशी भेटली होती?
नाव ऐकलं होतं.
हो, तुम्हाला पत्ता वर कोणी दिला सरांचा?
युट्यूबवरून भेटलं होतं आम्हाला.
युट्यूब बघितलं. मग तुम्ही सरांच्या ज्यावेळेस भेट दिली, सर काय म्हणले तुम्हाला?
नाही, बघू म्हणे, प- प्रयत्न करू आपण, यश बघू.
बरं, आणि तुम्हाला नॅचरल झालं, बरोबर आहे?
नॅचरल झालं. हो.
ही सगळ्यात मोठी चांगली गोष्ट आहे. अं, ताईला ते अं, ताई कसं वाटतं मला? मुलगा झालेला आहे, पुत्ररत्न घरात आलेला आहे, खूप आनंद आहे घरात.
खूप आनंदाचं वातावरण.
बरोबर. आणि इथला अनुभव तुमचा कसा होता?
अ, छान होता. जेव्हा येत होते मी ट्रीटमेंटसाठी तर तिथं स्टाफ पण अ, छान होता आणि सरांनी पण छान ट्रीटमेंट दिली.
सरांची सरांची अं, तुमचं बोलणं झालं असेल, सरांनी खूप तुम्हाला मार्गदर्शन केलं सुरुवातीला.
हो.
दादा सरांचे आभार शेवटी.
योगेश सरांचे धन्यवाद. तुमच्यामुळं योग्य उपचार आणि योग्य मार्गदर्शनामुळे झालं.
ठीक आहे. अं, शेवटी मित्रांनो, मी अँड मम्मी परिवाराच्या कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल आभार. धन्यवाद.